पुन्हा आपल्याला सांगेल की या ठिकाणी जरांगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणारच नाही. वीस तारखेपर्यंत निश्चित पॉझिटिव्ह तोडगा याच्यावर निघेल आणि त्यांना जे अपेक्षित आहे आरक्षण ते त्यांना त्या ठिकाणी मिळेल. परंतु मुंबईला एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमचे मराठा बांधव येतील, इथे काहीतरी मग अजून मग ट्रॅफिक असेल, मग लोकांचं दैनंदिन जीवन असेल, शाळेचे मुलं आहेत, कॉलेजचे आहेत, म्हणजे मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते त्यांना मिळालं तर ते या ठिकाणी येणारच नाही. आणि सरकारची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे, आम्हाला टिकणारं आरक्षणच त्यांना द्यायचं आहे. आणि म्हणून या बैठकीतून काय काय बोललो आम्ही, काय नाही बोललो, तरी सरकार या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं वीस तारखेच्या आत अतिशय पॉझिटिव्ह तोडगा या संदर्भामध्ये निघेल.